नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण झटपट असे चण्याच्या डाळीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी डाळ तीन तास भिजत ठेवली. भिजल्यानंतर पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. वाटलेले डाळ आता थोडं तेल टाकले, तेलामध्ये चांगले मीडियम गॅसवरती खरपूस असे तळून घ्यायचे. तळून घेतल्यानंतर हे सर्व थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतर मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. आता एक वाटी चण्याच्या डाळीचे डाळीसाठी एक वाटी साखर बारीक करून घेतली. थोडंसं तूप टाकले, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, डेसिकेटेड कोकोनट आणि जे मिक्सरला बारीक केली डाळ ती, वेलदोडची पावडर, दूध पावडर दोन चमचे, सर्व एकत्र मिक्स करायचं. गॅस बंद करायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला परत हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे लाडू छान वळले जातात. दोन चमचे तूप टाकलेले आणि लाडू इथे वळून घ्यायचे बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास.